नमस्कार मित्रांनो, अ, एखादी मिळकत असते, ती मिळकत अज्ञानाच्या नावे असते आणि अज्ञानाच्या नावे असलेली मिळकत अ- अज्ञान पालन करणार आई असते आणि त्या अज्ञान मुलामुलींचे ज्यांचं कोणाच्या ना नावे मिळकत आहे तर त्यांचे वडीलसुद्धा जिवंत असतात. तर या अज्ञानाच्या मिळकतीची जर का माननीय कोर्टाच्या आदेशाशिवाय खरेदी विक्री झाली तर ते ॲलायनेशन जे आहे, ते जे ट्रान्सफर आहे ते बेकायदेशीर ठरतं असं म्हटलेलं आहे. मोर पर्टिक्युलरली, विशेषतः जर का वडील हयात असताना जर का आई त्या ठिकाणी पालनकर्ता म्हणून लावलेली असेल, नोंदवलेली असेल आणि आईनं जर ती मिळकत माननीय कोर्टाच्या परवानगीशिवाय जर का ट्रान्सफर केली तर ते जे ट्रान्सफर आहे, ते जे अलायनेशन आहे, त्याची जी तब्दिली जी आहे ती तब्दिली बेकायदेशीर ठरते असा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर बेंचचा तो न्यायनिर्णय आहे, जो दोन हजार सहा दोन All India Reporter, sorry All India All Maharashtra Reporter दोन हजार सहा दोन ऑल महाराष्ट्र रिपोर्टर चारशे चौतीस यामध्ये रिपोर्टेड झालेला आहे. आणि या केसच्या निकालाची जी तारीख आहे ती बारा डिसेंबर दोन हजार पाच आहे. आणि मित्रांनो, या केसचं जे नंबर आहे तो आहे सेकंड अपील नंबर सहाशे एकोणतीस एकोणीसशे नव्वद आणि पार्टीची जी नावं आहेत या केसमधल्या, तर या शुभ शुभसप्पा एस यू सुभाषप्पा पुंडलिकाप्पा मेटी, सुभाषप्पा पुंडलिकाप्पा मेटी विरुद्ध मारुती लक्ष्मणराव सावरकर असं या पार्टीचं नाव आहे. म्हणजे सुभाषप्पा पुंडलिकाप्पा मेटी विरुद्ध मारुती लक्ष्मणराव सावरकर आणि निकालाची तारीख आहे बारा डिसेंबर दोन हजार पाच. तर या केसमध्ये सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याच मुद्द्यावर एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला आहे. त्याची जी हेडनोट आहे ती मी आपल्याला वाचून दाखवतो की Hindu Minority and Guardianship Act एकोणीसशे छप्पन्न. आपल्याला माहीत आहे की जे मायनर मुलं आहेत, अज्ञान मुलं आहेत, त्यांच्या मायनॉरिटीच्या अनुषंगानं, अज्ञानपणाच्या अनुषंगानं आणि त्यांच्या पालनपोषणाच्या अनुषंगानं माय आपल्या भारतामध्ये हिंदूंच्या बाबतीमध्ये Hindu Minority and Guardianship Act नावाचा एक ॲक्ट आहे एकोणीसशे छप्पन्नचा आणि त्याच्यामध्ये एक आठ कलम आहे, कलम आठ. तर त्याच्याप्रमाणे प्रॉपर्टी ऑफ अ मायनर, एखादी प्रॉपर्टी जर मायनरची असेल, अज्ञान मुलाची असेल, alienation by mother, मुलाच्या नावे मिळकत आहे, अज्ञान पालन करणार करणारी आई आहे आणि त्या आईने अज्ञानाच्या वतीने मेहरबान कोर्टाच्या परवानगीशिवाय ती मिळकत विक्री केली किंवा त्याची काही तब्दिली केली. Permission of district court not obtained, म्हणजे मेहरबान कोर्टाची परवानगी घेतली नाही आणि परवानगी न घेता आई अज्ञान पालक आहे, मुला मुलगा अज्ञान आहे आणि ती मिळकत जर का कोर्टाच्या परवानगीशिवाय जर का ती ट्रान्सफर केली तर alienation is invalid and void ab initio असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे तो व्यवहार हा बेकायदेशीर व रद्दबातल आहे असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि दुसरं जो एक हेड नोट आहे तर आर्टिकल च चौसष्ट आणि आर्टिकल पासष्ट मुदतीच्या कायद्याचं, याचाही उहापोह यामध्ये करण्यात आलेला आहे. ज्यांनी घेतली होती त्यांचं म्हणणं होतं की ॲडव्हर्स पजेशन विरुद्ध कब्जानं मी मालक आहे, तर त्याच्यामध्ये adverse possession alienation of a minor property by mother without obtaining permission of the district court, alienation is invalid. Possession of the property by transferee cannot be adverse. म्हणजे बारा वर्षापेक्षा जास्तीचा जरी ताबा असला त्याच्यामध्ये तरीसुद्धा तो कब्जा ॲडव्हर्स पजेशन विरुद्ध कब्जाचा होणार नाही, कारण आईनं मेहरबान कोर्टाच्या परवानगीशिवाय अज्ञान मुलाची मिळकत जर का ट्रान्सफर केलेली असेल तर ते ट्रान्सफरच मुळात बेकायदेशीर आहे असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती आपल्याला आवडलेली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओच्या खाली आपल्याला जर कलरचं हाईप नावाचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. आपण ते क्लिक केल्यामुळं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.